श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य आठवलं की स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भक्त परिवार स्वामींना श्री दत्तगुरूंचे अवतार मानता. भगवंतामध्ये तल्लीन झालेला भक्त नेहमीच संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतंच असा ठाम विश्वास ठेवतो. असे मानलं जातं की कितीही संकटे आली तरी जोपर्यंत स्वामींचे नामस्मरण केले जाईल आणि स्वामींनी शिकवलेल्या जीवनाचे सार स्मरणात राहील तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थी लागेल. स्वामी समर्थांचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे महान आहे. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निवारण करता असे सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहता. स्वामी म्हणता, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहे मनाशी त्यात तुला मार्ग दाखवेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असता. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची ताकद ठेव. प्राण गेला तरी दुसऱ्याच्या जीवाची हिंसा करू नका. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष नका देऊ, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनतं. नामाने काळजी वाटणं नाहीसं होतं. मग तळमळही आपोआप जाते. गरिबाला केलेलं दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती व किती मोठ्या आहे. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. कोणी कितीही नावं ठेवली तरी थांबायचं नाही. आपण आपलं चांगलं काम करायचं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असला तर सुखाचा चेक कधीही बाउन्स होणार नाही. स्वामी म्हणता, स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारावर लक्ष ठेवा त्यांचे शब्द होता आणि शब्दावर लक्ष ठेवा त्या कृतीत उतरता. कृतीवर लक्ष ठेवा, चारित्र्यावर लक्ष ठेवा, त्याने आपले भविष्य घडते. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्या स्वामींचे नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. जय जय स्वामी समर्थ.